महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री Yashwantrao Chavan यांची आज एकशे अकरावी जयंती आहे आणि Karad मधल्या Yashwantrao Chavan यांच्या Preeti Sangam या स्मृतीस्थळावरती Ajit Pawar पोहोचलेले आहेत अभिवादन करण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी. Yashwantrao Chavan हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं अतिशय सन्माननीय आणि टोले आणि भारदस्त व्यक्तिमत्व. एकोणीसशे सेहेचाळीस साली ते बॉम्बे प्रांताच्या विधानसभेत पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, तेव्हा त्या मतदारसंघाचं नाव Karad दक्षिण असं होतं. एकोणीसशे सत्तावन्न साली ते Karad मधनं विधानसभेवर निवडून गेले आणि त्याच साली ते द्वैभाषिक बॉम्बे प्रांताचे मुख्यमंत्री झाले.
हे उन्हात तापत नाही का आता?
तर एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि Yashwantrao Chavan यांना पहिले मुख्यमंत्री होण्याचा मान मिळाला.
हा, हे कुठला तरी कलर पण निघालाय, तो कलर मारला ना ते मी न- न- त्याला कुठेतरी. नमस्कार नमस्कार. हो हो.
आपले प्रतिनिधी राहुल तपासे सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, दरवर्षी Ajit Pawar इथे येत असतात यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतींना वंदन करण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी. आजही ते तिथे पोहोचलेत, कार्यक्रम कसा असेल?
आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार Yashwantrao Chavan यांच्या समा आज एकशे अकरावी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं राज्यभरातील लोक या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. या ठिकाणी आता Ajit Pawar आलेले आहेत, त्यांच्याबरोबर श्रीनिवास पाटील आहेत, आमदार बाळासाहेब पाटील आहेत, सुनील तटकरे आहेत, त्याचबरोबर इतरही राजकीय नेते मंडळी या ठिकाणी आहेत. त्यांनी आता या ठिकाणाहून दर्शन घेतलेलं आहे समाधीस्थळाचं. त्या दर्शनानंतर ते आता मुंबईला रवाना होतील विमानाने. आता आपल्या या ठिकाणी ते माध्यमांशी संवाद साधणार आहेत. मात्र त्या ठिकाणी त्यापूर्वी या ठिकाणी आता ते माध्यमांशी संवाद साधतील. त्यापूर्वी त्यांनी विमानतळावर आल्यानंतर काही राजकीय नेत्यांशी चर्चा, कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याचं सांगितलं जात आहे.
सुनील तटकरे सध्या बोलतात, आपण थेट जातोय.
ठेवत आम्ही सारेजण त्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
निकले कुठे गेले? अरे काय आता काय बोलायचं? आज स्वर्गीय Yashwantrao Chavan साहेबांची आज जयंतीचा दिवस. आपण अनेक जण बारा मार्चला आणि पंचवीस नोव्हेंबरला इथं अभिवादन करण्याच्या करता येत असतो. महाराष्ट्रातले अनेक सहकारी येत असतात, सरकारतर्फे देखील काही मान्यवर येत असतात. आज आवर्जून मी सरकारच्या तर्फे इथं अभिवादन करण्याच्या करता आलेलो आहे. खऱ्या अर्थाने स्वर्गीय चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा राजकारणामध्ये कसा टिकवायचा असतो, कसा सांभाळायचा असतो आणि कसं त्याच पद्धतीनं कामकाज करायचं असतं हे उभ्या महाराष्ट्राला त्यांनी मुख्यमंत्री असतानाही दाखवलं, उपपंतप्रधान पदापर्यंत ते पोचले तिथेही दाखवलं, केंद्रामध्ये अनेक वर्ष अर्थमंत्री, गृहमंत्री, परराष्ट्रमंत्री, विरोधी पक्षनेते असे अनेक पदं त्यांनी भूषवली. त्या प्रत्येक वेळेस त्यांनी ते दाखवून दिलं आणि तोच आदर्श नवीन पिढीनं पण आम्ही सगळ्यांनी ठेवला पाहिजे अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. आपण अलीकडे बघतो, तुम्ही पण पत्रकार मित्र बघता की खूप वेगळ्या प्रकारे वाचाळवीरांची संख्या वाढलेली आहे आणि काही पण बोलत असतात, कुठं काही कोण खेकडा म्हणतं, कोण वाघ म्हणतं, कोण काय म्हणतं, अशा गोष्टी खरं तर थांबल्या पाहिजेत. ज्यावेळेस आपण स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय वसंतदादांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, स्वर्गीय वसंतराव नाईकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, ह्या सगळ्या महान व्यक्तींनी एक महाराष्ट्राला नवीन रस्ता दाखवलेला आहे. त्या रस्त्यानेच आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे अशी माझी मनापासूनची भावना आहे.
आज दिल्लीमध्ये महत्वाची बैठक देखील होणार आहे अशी माहिती आहे.
दादा, आज दिल्लीत काय बैठक?
नाही, आज दिल्लीमध्ये नाही, काल बैठक होणार होती, परंतु काल नंतर भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड बसणार होतं, त्याच्यामुळे कालची बैठक ही पुढे ढकललेली आहे. ती आज पण होऊ शकते अथवा उद्या पण होऊ शकते.
राष्ट्रवादी काँग्रेसला साधारण किती जागा मागितलेल्या आहेत?
आता आम्ही त्याच्या संदर्भातली प्राथमिक चर्चा केलेली आहे. आम्ही तिन्ही पक्ष एकत्रपणे बसलेलो होतो. त्या चर्चेमध्ये साधारण प्रत्येकाचा मान सन्मान राखला पाहिजे जाईल आणि त्या त्या कार्यकर्त्यांना पण समाधान वाटेल अशा प्रकारचा तोडगा काढण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा चाललेला आहे.
दादा, विजय शिवतारे.
ह्या संदर्भामध्ये मला काही बोलायचं नाही. मी सुरुवातीलाच काय सांगितलं, सुसंस्कृतपणा सगळ्यांनी दाखवावा, त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर सगळेजण काय तो निर्णय घेतील. ह्याच्यामध्ये आमचा <clears throat> Rashtrawadi Congress पक्ष असू द्यात, भारतीय जनता पक्ष असू द्यात किंवा शिवसेना असू द्यात, तिन्ही पक्षांनी किंवा महायुतीच्या सगळ्या घटकांनी, त्याच्यात आठवले साहेब आहेत, बाकीचे सगळे मान्यवर आहेत, ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी वातावरण खराब होईल, वातावरणामध्ये गढूळपणा होईल अशा प्रकारचं कुठलंच वक्तव्य कुठल्याच राजकीय, आत्ता मी नावं घेतली महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाच्या नेते मंडळींनी करता कामा नये, कार्यकर्त्यांनी करता कामा नये अशी माझी भावना आहे.
सातारा हा सातारा हा राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून बालेकिल्ला आहे, सलग खासदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. अ, सातारा तुम्ही मागितलंय का किंवा साताराबाबत काय डिसिजन?
अहो, मी मागेच सांगितलेलं आहे, स- बहुतेक सिटिंग जागा तिथं चर्चा होत असताना ज्याला त्याला सोडायच्या अशा प्रकारची चर्चा प्राथमिक झालेली आहे. त्याबद्दल आता अंतिम चित्र आम्हालाही पण लवकरात लवकर स्पष्ट करावं लागणार आहे, कारण चौदा पंधरा तारखेला देशामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्याच वेळेस कार्यक्रम जाहीर होईल, त्याच वेळेस फॉर्म कधी भरायचे, माघार कधी, छाननी कधी, मतदान कधी, हे सगळं आपल्याला पाहायला मिळेल.
निलेश लंके निलेश
निलेश लंकेबाबत
नाही नाही, हे तुम्ही चर्चा करताय,
लंके निलेश
निलेश लंकेबाबत काय दादा?
ते तुम्ही चर्चा करताय, त्या चर्चेमध्ये काही तथ्य नाही.
निलेश
मी सांगित मी सांगितलं ना बाळा की त्याच्यात चर्चा तुम्ही करताय, आम्ही कुणी चर्चा केली नाही आणि तुम्ही जी चर्चा करताय त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही.
निलेश लंके शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत आहे.
निलेश निलेश लंकेबाबत जाण.
काल तुमच्याच प्रेसला निलेशनी काय सांगायचं ते सांगितलेलं आहे, मी पण त्याचं ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे ज्याच्याबद्दल तुम्ही चर्चा करता त्यांनीच उत्तर दिलेलं असताना पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये उत्तर देण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
दादा, सुनील
चला, धन्यवाद.
महायुतीमधले जे छोटे घटक पक्ष आहेत
शेळकेंच्यावर अ, पवार साहेबांनी
पण
ते विशेषतः महायुतीमधले जे छोटे घटक पक्ष आहेत ते विशेषतः भाजपवर नाराज दिसत आहेत. महादेव जानकर यांनी थेट भाजपनं धोका दिल्याचं म्हटलं.
त्या संदर्भामध्ये वेगवेगळे जण वेगवेगळे मत व्यक्त करतात, त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते त्यांची नोंद घेऊन काय तो मार्ग काढतील.
सुनील शेळकेंच्या बद्दल पवार साहेबांनी अ, मोठी टीका केली होती.
हे का वरिष्ठांनी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्याबद्दल मी त्यांनी पण काय मत व्यक्त केलं तेही ऐकलेलं आहे आणि नंतर सुनीलनी पण त्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. ह्याबद्दल मी परवा पुण्यामध्ये कार्यक्रम होता त्यावेळेस टर्मिनलचं उद्घाटन होतं एअरपोर्टच्या, त्यावेळेस मी माझी भूमिका मांडलेली आहे. शेवटी काय होतं, आम्ही जर आता मी आज आलो Karad ला, तटकरे साहेब आले, बाकीचे सगळे सहकारी आले, आम्हाला जे कोणी जवळ येऊन काही सांगितलं तर आम्ही पण त्याची शहानिशा केली पाहिजे. उद्याच्याला <clears throat> आम्ही आलो आणि इथं गर्दी नसेल तर ही गर्दी कुणामुळे नाही, तर बाळासाहेब पाटलांनी दबाव आणला म्हणून गर्दी नाही, त्याच्यात काही अर्थ नाही. बाळासाहेबांचा तो पिंड पण नाही किंवा काही नाही. मी अनेक वर्ष त्यांच्यावर काम केलेलं आहे आणि अनेकदा त्यांना म्हणजे मागे अपक्ष म्हणून पण निवडून आणण्याचं काम इथल्या जनतेने केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस ब्रीफिंग आम्हाला होतं त्यावेळेस त्याच्यात तथ्य आहे का नाही हे आपण बघितलं पाहिजे. आता मी इथं सभा लावली किंवा सभा लावल्यानंतर आम्ही तटकरे साहेबांना बोलवलं आणि तटकरे साहेबांना गर्दी कमी दिसली, एकदमच उपस्थिती आहे. साहेब आम्ही खूप प्रयत्न केला हो, पण ते नितीन पाटलांनी फार विरोध केला, त्याच्यावर माणसं आली नाही. अरे नितीन पाटलाचं कशाला नाव घेता, त्यानं त्यानं ओळखलं पाहिजे. कारण नसताना हा सुनील तसा नाहीये, त्याचा स्वभाव तसा नाहीये. मी पण अनेक कार्यकर्त्यांना ओळखतो. जरी आमचे राजकीय वेगवेगळी भूमिका असली तरी देखील शेवटी काय आम्ही एकमेकाचे दुश्मन नाहीये. त्याच्यामुळं आत्ता पण मी इथं खासदार जागेवर मला भेटले, बाळासाहेब भेटले, इतर सहकारी भेटले, आम्ही एकमेकाला नमस्कार करतो. ही आपली मराठी संस्कृती आहे, मराठी परंपरा आहे, त्या पद्धतीने आपण पुढे जायचं.
दादा, आशा आशा आणि अ,
महाराष्ट्रात नाही, मला काही माहिती नाही, मी बाहेरच आहे. उद्या आज मी इकडंच आहे. मी चौदा वगैरे तारखेला कदाचित बारामतीला जाईल. मला त्याच्यातलं माहिती नाही, असं कधी होत नाहीत खरं तर. मी माहिती घेऊन काय नक्की घडलं.
दादा, आशा आणि गट प्रवर्तकांचा प्रश्न बरेच व- दिवस पेंडिंग आहे. तुम्ही आता अधिवेशनाच्या अगोदर.
नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. आशा वर्करचा प्र, प्र, प्रश्न आपण जवळपास निकाली काढलेला आहे. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या माझ्या महिलांचा काढला आहे, आशा वर्कर्स म्हणून काम करणाऱ्या आमच्या महिलांचा काढला आहे. लवकरच मी आचारसंहिता सुरू व्हायच्या आत सांगतोय, लवकरच पोलीस पाटलांचा पण आम्ही निर्णय घेणार आहे. समाजातला जो घटक आहे की ज्यांना सरकारनी मदत केली पाहिजे, काही व्यावहारिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तशा प्रकारचा व्यावहारिक दृष्टिकोन ठेवण्याचं काम एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, मी आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे.
रोहित पवार यांना.
चल आता तुला काही.
तर जागा वाटपासंदर्भातली दिल्लीतली चर्चा ही येत्या एक ते दोन दिवसात होण्याची शक्यता आहे. चौदा किंवा पंधरा तारखेला लोकसभेची आचारसंहिता लागू शकते असं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. महायुतीतल्या प्रत्येक घटक पक्षाचा जागा वाटपामध्ये मान राखला जाईल असंही त्यांनी सांगितलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.